कोनगावात नवदुर्गा मित्रमंडळ व नवदुर्गा महिला मंडळ आयोजित सार्वजनिक नवरात्रोत्सव मोठ्या उत्साहात साजरा. भिवंडी तालुक्यातील कोनगाव येथे नवदुर्गा मित्रमंडळ व नवदुर्गा महिला मंडळाच्या वतीने आयोजित सार्वजनिक नवरात्रोत्सव मोठ्या आनंदात आणि भक्तिभावात साजरा करण्यात आला. या उत्सवाचे आयोजन मंडळाचे संस्थापक सुनील म्हात्रे व नवदुर्गा महिला मंडळ अध्यक्षा मीना सुनील म्हात्रे यांच्या पुढाकाराने करण्यात आले असून प्रत्येक वर्षीप्रमाणे यंदाही कोनगाव परिसरात या नवरात्र उत्सवाला उत्साहपूर्ण प्रतिसाद मिळाला. तसेच या सार्वजनिक नवरात्र उत्सवात अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून देवीचे दर्शन घेतले. तसेच कार्यक्रमाचे औचित्य साधून मंडळाच्या कार्यकर्त्यांचे कौतुक देखील केले. सार्वजनिक नवरात्रोत्सवानिमित्ताने महाआरतीचे व महाभंडाराचे आयोजन करण्यात आले होते. भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून देवीचे दर्शन घेत महाप्रसादाचे देखील लाभ घेतले. या वर्षीच्या उत्सवाचे अध्यक्ष पारसनाथ जैन, महिला अध्यक्षा वंदना शर्मा तसेच मंडळाचे कार्यकर्ते विदू नायर, नंदकिशोर म्हात्रे, सुजित म्हात्रे, हरिभाई कुशवाहा, किशोर सोनवणे, दत्तात्रय गांगडे, राजूभाई गोहेल, जयन मोरे, लक्ष्मण महाजन, रवींद्र विश्वकर्मा यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अथक परिश्रम घेतले. नवदुर्गा महिला मंडळाच्या अध्यक्षा मीना म्हात्रे, अनिता म्हात्रे, पूजा कुशवाहा, कविता कोलेकर, कविता पाटील, कौसर मुजावर, अशफाक मुजावर, कमलताई गांगडे, सरिता परीट, हंस सुरेश कुंभार यांच्यासह सुनील चौधरी, चेतन घाडगे, संजय मुकादम, संतोष पाटील, शरद पाटील, विजय शेट्टी, वसंता म्हात्रे, राम मुकादम आदी सर्व सहकारी ग्रुप सदस्यांची उपस्थिती उल्लेखनीय होती. संपूर्ण कार्यक्रमात भक्ती, उत्साह आणि सामाजिक ऐक्याचे दर्शन घडले. कोनगावातील नवदुर्गा मित्रमंडळ व नवदुर्गा महिला मंडळाने एक आदर्श सार्वजनिक उत्सवाचे उदाहरण प्रस्थापित केले आहे.
आम्ही आपल्या समोर दुर्गा उत्सव साजरा करतोय आणि तुमच्या सर्वांच्या सहकार्याने हा उत्सव दिवसेंदिवस चांगला होतोय. आपण पाहतो, यावर्षी संपूर्ण राज्यामध्ये जवळजवळ 36 जिल्ह्यांपैकी 31 जिल्ह्यामध्ये पूर्ण पूरस्थिती आहे आणि अशातच आपण साजरा उत्सव करतो. तर सर्वांनी मनोमन प्रार्थना करूया आणि वरुण राजाने आपलं बरसणं म्हणजे पाणी पाऊस थांबावं आणि शेतकऱ्यांना थोडंसं दिलासा मिळावं या उद्देशाने आपण प्रार्थना केली आणि सुदैवाने पाऊस देखील थांबला आहे. तर या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित सर्वांचे पुन्हा एकदा नवदुर्गा मित्रमंडळ, नवदुर्गा महिला मंडळाने हार्दिक स्वागत आहे. या वर्षीचे महिला अध्यक्ष वंदना शर्मा, तसेच मंडळाचे यावर्षी उत्सव अध्यक्ष पारस जैन, मीना म्हात्रे, पारसनाथ मोर्या, त्याचप्रमाणे विदू नायर, हरिदास कुशवाहा, सुनील चौधरी, अशा बऱ्याचशा कार्यकर्त्यांनी किशोर सोनवणे खूप मेहनत घेऊन पावसामध्ये देखील उभं राहून हे काम केलं. खरोखर मंडळाच्या वतीने हा कार्यक्रम होतोय. या सर्व नवदुर्गा मित्र मंडळ आणि नवदुर्गा महिला मंडळ श्रेय आहे. आणि येथील जे मायबाप जनता आहे, हे प्रेक्षक आहेत, खरोखर 8 दिवस आम्हाला त्यांनी चांगलं सहकार्य केलं आहे. ऊन असो की पाऊस असो, गेली 6 दिवस पाऊस आला तरी पण ह्या कार्यक्रमाला सहकार्य केलंय. आणि आता जो भंडारा आहे त्या भंडाऱ्यामध्ये सर्वांनी मोलाचं सहकार्य केले. अन्नदान तसेच आर्थिक बाजू म्हणजे पैशाच्या रूपाने देखील देणगी दिली. सर्व देणगीदारांचा मी पुन्हा एकदा मनापासून आभार मानतोय आणि तुमच्या सर्व सहकार्याने हा कार्यक्रम दिवसेंदिवस चांगला होईल. मंडळाचा उपक्रम आहे की फॅन्सी स्पर्धेबरोबर शैक्षणिक साहित्य देखील आम्ही वाटप करण्याचा प्रयत्न यावर्षी केलेला आहे. तसेच इयत्ता 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांना देखील आम्ही मार्गदर्शन शिबिर आम्ही आयोजित करतोय. तर पुन्हा एकदा देवीचरणी प्रार्थना करतोय की सध्या परिस्थितीमध्ये दिलासा मिळेल शेतकऱ्यांना, म्हणून हा पाऊस थोडा थांबावा आणि पुन्हा एकदा चांगला दिवस शेतकऱ्यांना यावेत असे मी मनोमन प्रार्थना करतो. अंबे माते की. तर जो पुढचा गाणं आहे.
नमस्कार. नवदुर्गा आणि गेल्या 14 वर्षापासून हे अविरत हे कार्य चालू आहे. श्री सुनील म्हात्रे आणि त्यांच्या सौ मीनाताई म्हात्रे हे दोघं मिळून आणि त्यांच्या सर्व परिवाराचे सदस्य हे गेल्या 14 वर्षापासून अविरत त्यांचं हे कार्य चालू आहे. आणि त्याचबरोबर नवदुर्गा मित्र मंडळाचे सर्व महिला आणि पुरुष कार्यकर्ते यांचा सुद्धा हातभार या कार्यक्रमाला असतो. आपण बघू शकता, इतकी जनता या ठिकाणी आहे. 11, 11:30 वाजायला आले तरी सुद्धा कुणी इथून हलायला तयार नाही. आज भंडारा सुद्धा होता आणि भंडाऱ्याच्या निमित्ताने देवीचा प्रसाद म्हणून सर्वांनी त्याचा आस्वाद घेतलेला आहे, त्या प्रसादाचा लाभ घेतलेला आहे. दरवर्षी असेच रंगारंग कार्यक्रम या ठिकाणी होत असतात. यावर्षी पावसाने थोडासा व्यत्यय आणण्याचा प्रयत्न केला होता, पण तरी सुद्धा आमच्या प्रेक्षकांनी आणि गरबा रसिकांनी कुठेही खंड न पडू देता भर पावसात सुद्धा त्यांनी इथे आपली कला सादर केली आणि हा आपला उपक्रम तसाच चालू ठेवला. यापुढेही त्यांच्या अजून काही वर्ष, बरेच वर्ष, हा चालणार, 14 वर्ष झाली, अजून 50 वर्ष पुढे जाऊ दे आणि हा कार्यक्रम असाच अविरत चालत राहू दे. तसं मी सुनील म्हात्रे आणि मीनाताई म्हात्रे यांना उदंड आणि निरोगी आयुष्य लाभो अशी देवीचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.